अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे Tathagata Gautam Buddha, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासंस्था अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीसला वार रविवारी पंचशील नगर, पाचवड तालुका वाई, जिल्हा सातारा येथील तक्षशिला बुद्धविहारमध्ये भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत व भारतीय बौद्ध महासभा वाई तालुक्याच्या वतीने व बौद्ध सेवा संघ या पाचवड यांच्या संयुक्त विद्यमाने व महिला मंडळ यांच्या माध्यमातून हा वर्षावास मालिका दोन हजार पंचवीस अंतर्गत वर्षावास मालिकेचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान सचिन कांबळे, भारतीय बौद्ध महासभा उपाध्यक्ष, तसेच दादा गायकवाड, प्रताप गायकवाड यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आयुष्यमान तेजसजी कांबळे साहेब यांनीही या ठिकाणी चांगल्या प्रकारे धम्म प्रवचनाचे प्रवचन दिले.
तेजस कांबळे साहेब, त्याचप्रमाणे हा सातारा जिल्ह्याचा जो भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार आणि प्रचार
तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोष खरात, भारतीय बौद्ध महासभा वाई तालुक्याचे सचिव आयुष्यमान प्रमोद मोतलिंग, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे उपाध्यक्ष प्रवीण कांबळे हे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जे खऱ्या अर्थानं तन मन धन आणि आपला बहुमूल्य असा वेळ खर्च करतात, ते सातारा जिल्ह्याचे महासचिव आयुष्यमान दशरथजी कांबळे.
तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव आयुष्यमान दशरथ कांबळे यांनी प्रस्तावना केली व चांगल्या प्रकारे या ठिकाणी सखोल मार्गदर्शन केले.
त्याचप्रमाणे आमच्याबरोबर नेहमी या चळवळीमध्ये धडपडणारे
अशा प्रकारे या पाचवड येथील मध्ये तेजस कांबळे यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे धम्म कसा आत्मसात करावा व धम्माचे आचरण कसे करावे याबद्दल सखोल माहिती या ठिकाणी तेजस कांबळे साहेबांनी दिली व संतोष खरात यांनी राजा परिषद सम्राट अशोकबद्दल सविस्तर माहिती दिली आणि प्रमोद मोतलिंग यांनी भाद्रपद पौर्णिमा याविषयी सखोल माहिती या ठिकाणी दिली व या ठिकाणी सर्व उपासक उपासिका यांनी धम्मश्रवण केला.
जावली तालुक्याचे संस्कार प्रमुख आयुष्यमान प्रवीण कांबळे. त्याचप्रमाणे आज हा कार्यक्रम त्यांच्या तालुक्यातच आहे, असे कोर्टाचे आमचे धर्ममित्र मोदीन साहेब एकत्र यावं लागलं.
सचिन कांबळे यांच्या कुटुंबाच्या वतीने सर्वांना खीरदान करण्यात आले.
तर एवढीच विनंती करतो मी तुम्हाला की आपल्या धर्माप्रती संघटित राहा, त्यावेळेसच आपण कुठंतरी बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा विचार करू शकतो.
असा कार्यक्रम संपन्न झाला. जय भीम.
अजून आपल्याला ती वाटच नाही गावली स्वप्न पूर्ण करण्याची, तर स्वप्न पूर्ण कधी होणार? त्यासाठी जास्तीत जास्त जे कोणी असतील किंवा तुम्ही स्वतः आपल्या धर्माचा प्रचार करण्यासाठी झटत राहा. तुमच्याकडून जे होईल तेवढं करा तुम्ही. जरूर नाही की पैसा पाहिजे किंवा वेळ पाहिजे, जे तुमच्याच्यानं होईल. तीनशे पासष्ट.
त्या दुःखातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तथागत बुद्धाने पहिल्यांदा सांगितलं. सर्वांना सुखाने कसं जगता येईल, जे तुम्ही आम्ही जे आज सुख दुसरीकडे शोधत असतो ना, त्याचा मूलमंत्र आहे का नाही बुद्धाने त्याच्या याच्या आर्य अष्टांगिक मार्ग असतील, तुमचे पंचशील असतील, सर्व तुम्हाला अगोदरच रेडीमेड देऊन ठेवलेले आहे. पण काय झालेलं आहे, त्याचं व्हॅल्युएशन आहे ना आपल्याला कळत नाहीये.
जो मार्ग आपल्या समोर आहे ना तो सतत नवीन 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 आधुनिकरणाची जोड देऊन तुमच्या समोर आला तरच तो तुम्हाला आपलं आपलासं वाटेल. आज तुम्ही बघताय जिकडे जास्त एंटरटेनमेंट असेल ना तिकडे आपला कल असतो. आता नुकतेच काल काल गणपती विसर्जन झालं, तो जो साऊंड असतो, तो जो गाण्याचा आवाज असतो तो एक अट्रॅक्शन आहे. म्हणजे तरुणांना एंटरटेनमेंटच्या माध्यमातून तुम्ही धम्म दिला पाहिजे. जो सुखाचा मार्ग आहे ना बुद्धाचा, तो सांगत असताना आज मला सांगा, आपल्या वस्तीमध्ये इकडच्या तरुणांची संख्या म्हणजे बोटावरती मोजण्या इतकी तर नाहीये, पुष्कळ म्हणजे चांगली संख्या आहे. पण त्यांचं विहारामध्ये जर तुम्ही त्यांना जर खेचायचं असेल ना तर तुम्हाला त्यांच्या अँगलने जावं लागेल. त्यांना जर तुम्ही प्रतिबंध केलात ना, सतत नावं ठेवलीत ना, तर ते तुमच्यापासून लांबच जातील. ते तुम्हाला कुठेतरी दहीहंडीच्या कुठेतरी मनोऱ्यामध्ये दिसतील.